विद्यार्थी वर्गाने आवडत्या क्षेत्रात झोकून देऊन कार्य करावे. ओंकार औंधे. सिद्धनाथ अकॅडमी येथे चर्चासत्र संपन्न. विद्यार्थी वर्गाने आवडत्या क्षेत्रात झोकून देऊन कार्य करावे असे प्रतिपादन राज्यसेवेतून नवनियुक्त अधिकारी ओंकार औंधे यांनी केले. ते शेखर मोहिते यांच्या सिद्धनाथ करिअर अकॅडमी येथे चर्चासत्र कार्यक्रमात बोलत होते. यावेळी बोलताना औंधे म्हणाले की विद्यार्थी वर्गाने स्पर्धा परीक्षा क्षेत्रात अभ्यास करत असताना संकल्पनात्मक अभ्यास केला पाहिजे. पाठांतर आधारित अभ्यासापेक्षा आशात्मक अभ्यास या क्षेत्रात यशस्वी होण्यास अधिक सहाय्यक ठरतो. आपल्या अभिव्यक्तीप्रमाणे प्रत्येकाने स्वतःला ओळखून स्वतःमधील गुण, दोष याचे निराकरण केले पाहिजे. अभ्यास काळात मोबाईलचा वापर मर्यादित केला पाहिजे. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव हीच खरी प्रेरणा आहे. मराठी तरुण व तरुणी यांनी बँकिंग, रेल्वे, पोलीस भरती, आर्मी भरती, केंद्रीय परीक्षा या विविध स्पर्धा परीक्षा पद्धती याचा अभ्यास व स्वरूप माहिती करून त्या क्षेत्राचा वेध घेतला पाहिजे. आपल्याला सिद्धनाथ अकॅडमीमध्ये ग्रामीण भागात अद्ययावत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, त्याचा फायदा विद्यार्थी वर्गाने घेतला पाहिजे. यावेळी प्राध्यापक अविनाश चव्हाण, संचालक शेखर मोहिते, सुहास घोरपडे यांच्यासह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. विद्यार्थी वर्गाने आवडत्या क्षेत्रात झोकून देऊन कार्य करावे. ओंकार औंधे. सिद्धनाथ अकॅडमी येथे चर्चासत्र संपन्न. विद्यार्थी वर्गाने आवडत्या क्षेत्रात झोकून देऊन कार्य करावे असे प्रतिपादन राज्यसेवेतून नवनियुक्त अधिकारी ओंकार औंधे यांनी केले. ते शेखर मोहिते यांच्या सिद्धनाथ करिअर अकॅडमी येथे चर्चासत्र कार्यक्रमात बोलत होते. यावेळी बोलताना औंधे म्हणाले की विद्यार्थी वर्गाने स्पर्धा परीक्षा क्षेत्रात अभ्यास करत असताना संकल्पनात्मक अभ्यास केला पाहिजे. पाठांतर आधारित अभ्यासापेक्षा आशात्मक अभ्यास या क्षेत्रात यशस्वी होण्यास अधिक सहाय्यक ठरतो. आपल्या अभिव्यक्तीप्रमाणे प्रत्येकाने स्वतःला ओळखून स्वतःमधील गुण, दोष याचे निराकरण केले पाहिजे. अभ्यास काळात मोबाईलचा वापर मर्यादित केला पाहिजे. आई वडिलांच्या कष्टाची जाणीव हीच खरी प्रेरणा आहे. मराठी तरुण व तरुणी यांनी बँकिंग, रेल्वे, पोलीस भरती, आर्मी भरती, केंद्रीय परीक्षा या विविध स्पर्धा परीक्षा पद्धती याचा अभ्यास व स्वरूप माहिती करून त्या क्षेत्राचा वेध घेतला पाहिजे.